विराट सईकडे पाहत, सई तुला काही सांगितले तर ऐकशील? सई पण त्याच्याकडे पाहत, हो ऐकेल ना. हा चंद्र पाहते आहेस ना, किती सुंदर आहे? हो खूप सुंदर आहे. पण तुला माहिती आहे या चंद्राला पण त्याच्या सुंदरतेचा खूप गर्व होता आणि त्याने एकदा गणपती बाप्पाला पण चिडवले होते बाप्पाच्या चेहऱ्यावरून. मग बाप्पांनी विचार केला की या चंद्राला शिक्षा मिळायला हवी आणि बाप्पाच्या शापाने चंद्राला पण शिक्षा मिळाली. तेव्हा बाप्पाने चंद्राला समजावले होते, असे कोणालाही कशाबद्दल कमी समजू नये किंवा चिडवू नये. आता विराट जे काही बोलत होता ते सईला चांगलेच समजले होते. कारण दुपारी संजना तिला जे काही बोलली होती ते आठवून आता विराटने तिला जे काही सांगितले होते त्याचा सई विचार करत होती. आणि सई मला खरंच मनापासून वाटतं तू खूप मेहनत घेतली तर एक दिवशी नक्की मोठी होशील, मग तुला अजिबात मागे पाहायची गरज पडणार नाही. आणि संजनाने काही बोलली ते असं समज तुझ्या अपयशाची ती पहिली पायरी आहे. त्याला घाबरून न जाता त्याला सामोरे जायला शिक. असे किती दिवस घाबरून जगणार आहेस? आता विराट तिला ज्या पद्धतीने समजावत होता ते तिला चांगलेच समजत होते. माझ्या बोलण्याचा तुला कदाचित वाईट वाटेल, पण मी जे काही बोलतोय ते तुझ्यासाठीच खूप विचार करून बोलतोय. आणि आज ती संजना तुला बोलतेय, पण पुढे अशी पण परिस्थिती येईल की त्या संजनाला तुझे ऐकून घ्यावे लागेल. तो तिचा हात हातात घेत, प्लीज वाईट नको वाटून घेऊस आणि जे तुला समजावले त्याचा नक्की विचार कर. आणि अशी हार न मानता तुला पुढे जाऊन काहीतरी करायचं आहे हे सतत लक्षात असू दे. जे लोक परिस्थितीला घाबरून पळतात त्यांना पळकुटे म्हणतात, पण जे लोक कितीही अडथळे आले तरी त्यांना सामोरे जाऊन सगळं काही मेहनतीने पार करतात त्यांना लखलखणारा हिरा म्हणतात. आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू नक्कीच असं काही करून दाखवशील की संजना पाहतच राहील. आणि असं समजू नकोस की तू एकटी आहेस, तुझ्यासोबत नेहमी मी असेल, तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. आज विराटने तिला ज्या पद्धतीने समजावले होते ते ऐकून तिच्यात एक आत्मविश्वास जागा झाला होता. आता तिला खरंच मनापासून वाटत होतं की आता काहीतरी करूनच दाखवायचे आणि ते पण स्वतःच्या मेहनतीवर. आता तिच्या डोळ्यात त्याला पण एक वेगळी चमक दिसत होती. बरं ते सगळं ठीक आहे, आता तू ज्या पद्धतीने राहते मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण तू आता मोठ्या ऑफिसमध्ये जॉब करतेस आणि एवढंच नाही तर माझी PA पण आहेस. तर तुला थोडाफार बदल तुझ्या राहणीमानावर करायला हवा. वाईट वाटून नको घेऊस पण जे तुझ्यासाठी योग्य आहे तेच बोलतोय मी. विराटने तिला आता जे काही समजावले होते ते अगदी बरोबर होते आणि ते आता सईला पण पटत होते. आज तिला खरंच मनापासून वाटत होतं की तिच्याबद्दल विराट किती विचार करतोय म्हणून. तिच्याच चेहऱ्यावर स्माईल आली आणि तिची स्माईल बघून विराटला पण पहिल्यांदा असे वाटत होते की त्याची राखी त्याच्यासमोर बसली आहे.
ती त्याच्याकडे पाहत, ते तुमच्या खांद्यावर डोकं टेकवू? तिचा प्रश्न ऐकून त्याला हसू येतं. तो स्वतःच तिच्या डोक्याला हात लावून त्याच्या खांद्यावर डोकं टेकवतो. त्याच्या वागण्याचं तिला हसू येते. पण आज खूप मनमोकळेपणाने ती त्याच्या खांद्यावर डोकं टेकवले होते. काही वेळ दोघंपण शांत होते आणि चंद्राकडे पाहत होते. कधीतरी सई त्याच्या खांद्यावर झोपून जाते. ती काही बोलत नाहीये म्हणून विराट तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली होती. थंडगार हवेने उडणारे तिचे ते सिल्की केस, त्यात ती खूपच निरागस दिसत होती. नकळत का होईना तो तिला जवळ घेतो आणि ती अजूनच निवांत झोपते. तो त्याची मिठी अजूनच घट्ट करतो. आज त्याला खूप छान वाटत होतं. कधीतरी त्याचा पण डोळा लागतो आणि ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. सकाळी सकाळी विराटला जाग येते. त्याचे लक्ष त्याच्या मिठीत झोपलेल्या सईकडे जाते आणि तो प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवतो आणि त्याचे लक्ष बाहेर जाते. त्याच्या लक्षात येते ते गॅलरीमध्येच झोपले आहे म्हणून. तो सईला आवाज देतो. सई अगं उठतेस का? पण सई खूप शांत झोपलेली होती. खरंतर त्याला तिला उठवायची अजिबात इच्छा नव्हती. पण ती अशा पद्धतीने झोपली होती की त्याला हलता पण येत नव्हतं. तो पुन्हा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, सई उठ ना गं. सई जागी तर होते पण पुन्हा त्याला मिठी मारून झोपते. अगं ये सई, उठ ना गं, आत जाऊया. नलिनी मावशी प्लीज झोपू दे ना गं तुझ्या कुशीत. तू अशी जवळ असलीस ना मला खूप छान वाटतं. तिच्या तोंडून नलिनी मावशी ऐकून त्याला हसू येते. तो पुन्हा तिला आवाज देतो. सई उठ गं, बाहेर थंड वातावरण आहे गं. आता मात्र सईला त्याचा आवाज ऐकून ती चांगलीच जाग येते आणि ती खडबडून उठते. ते आपण रात्री बोलता बोलता. आणि ती बोलायची थांबते. तिची अवस्था बघून विराट हसत होता. ती घाईघाईमध्ये उठणार पण ती उठायच्या नादात विराटच्या अंगावर पडते आणि आता त्या दोघांचे चेहरे एकमेकांच्या समोरासमोर असतात. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तोच हळूच थंडगार वाऱ्याची झुळूक येते आणि तिचे केस तिच्या चेहऱ्यावर येत असतात. विराट हळूच तिचे केस बाजूला करतो आणि त्याच्या थंडगार बोटांचा स्पर्श होताच ती भानावर येते आणि उठून सरळ बसते. तो काही बोलायच्या आत ती आत निघून जाते. इव्हन आता तिचा उठायची वेळ झाल्यामुळे ती वॉशरूममध्ये जाते. पण मनात मात्र विराटचे विचार सुरू असतात. फ्रेश होऊन तिचा योग करायला जाते. इकडे विराट अजून पण गॅलरीमध्ये सोफ्यावर बसून विचार करत होता. खरंच सई तू किती निरागस आहे ना? पण आता नाही सई, आता तुला बदलायला हवे आणि तुला मी नक्की मदत करेल. तुझ्यासाठी मी बरंच काही विचार करून ठेवलं आहे. तो पण उठून आत येतो आणि त्याचा आवरून वर्कआउट करायला निघून जातो. सईचा योग झाल्यानंतर ती किचनमध्ये जाते आणि नाश्ता बनवत असते. नाश्ता बनवून झाल्यानंतर तिचं आवरायला रूममध्ये येते. अजून विराट आला नव्हता. तिचं आवरून ती झाडांना पाणी द्यायचा विचार करते आणि गॅलरीमध्ये जाते आणि झाडांना पाणी देत असते. पाणी देत असताना विराटने तिला रात्री जे काही समजावले होते ते तिला आठवत होते आणि ते आठवत असताना तिला लेख लिहायची इच्छा होते आणि ती आत येते आणि मोबाईल घेऊन टाईप करू लागते. काय करावे काहीच कळत न होते. काय करावे काहीच कळत न होते. फक्त उंच उंच उडायचे होते. कुठलीच बंधने सोबत घ्यायची नव्हती. निवांत मनसोक्त उडत राहायचे होते. स्वतःच्या मेहनतीवर काहीतरी करून दाखवायचे होते. स्वतःच्या मेहनतीवर काहीतरी करून दाखवायचे होते. कधीच मागे वळून न पाहता पुढे पुढे चालत राहायचे होते. आणि तिने हा लेख पोस्ट केला. पोस्ट केल्यानंतर तिची तयारी केली आणि नाश्त्यासाठी खाली आली. विराट घरी येतच होता आणि त्याला इन्स्टाला नोटिफिकेशन आले आणि त्याने सहज मोबाईल हातात घेऊन पाहिले तर राखीच्या अकाउंटवरून त्याला एक नवीन लेख पोस्ट झालेला होता ते त्याने पाहिले. न राहून तो एका ठिकाणी बाकावर बसला आणि त्याने तो लेख ओपन केला आणि वाचायला सुरुवात केली. तो लेख वाचून विराटला खूप छान वाटले आणि ते पण सकाळी सकाळी तिचा लेख वाचायला मिळाला म्हणून खूप हॅपी होता तो. राखी कशी आहेस गं तू? तुला जर प्रॉमिस केले नसते ना तर आता पण मी तुला मेसेज केला असता, पण तुझ्यासाठी म्हणून मी तुला मेसेज करत नाही. तुझ्याशी बोलायची तर खूप इच्छा होते पण माझ्या मनाला खूप आवर घालतो मी. तो मोबाईल बंद करून पॅन्टच्या खिशात टाकतो आणि विचार करत तिथेच बसतो. खरंच राखी तुझे लेख वाचताना किती पॉझिटिव्हपणा येतो ना आणि तिचा लेख वाचून मला सईसाठी पण काहीतरी करायचे आहे हा विचार त्याच्या मनात येतो. राखी कधी कधी तुझे हे लेख आणि सईचे वागणे मला सारखेच वाटते. तो 10 ते 15 मिनिट तिथे घालवतो आणि घरी जायला निघतो. घरी आल्यावर फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो आणि त्याचं आवरून खाली येतो. खाली आधीच सगळे आले होते. विराटची कमी होती आणि आता तो पण आला होता आणि ते सगळे मिळून नाश्ता करतात. नाश्ता करत असताना त्यांच्या गप्पा चालू असतात. विराट तुषार आणि सोनलला सांगतो की सई आणि तो आज ऑफिसला उशिरा येणार आहे म्हणून. ते दोघं तर विराटला काही विचारत नाही पण माधवी मात्र त्या दोघांकडे पाहते आणि हसत, काय भाई आज दुसरा कुठला प्लॅन आहे का वहिनीसोबत वेळ घालवायचा? हे बोलताच पाणी पिणाऱ्या सईला ठसका लागतो. विराट माधवीला इग्नोर करत सईकडे जाईल पण ती चेहरा फिरवून आजीकडे पाहते. खरंतर तिला आता या क्षणाला ऑफिसमध्ये पाणी पीत असताना तिला ठसका लागला होता आणि विराटने काय केले होते ते आठवले. आजी तिच्याकडे पाहत, बाळा वर बघ बरं वाटेल तुला. काही वेळाने सई सावरते. पण विराट मात्र माधवीकडे खावकी गिळू नजरेने पाहत होता. ते सगळे शांततेत नाश्ता करतात आणि बाकी ऑफिसला निघून जातात. सईला कळत न होते की विराटने असे का सांगितले की आज ते ऑफिसला लेट येतील म्हणून. हा प्रश्न तिला सतावत होता. ती रूममध्ये येताच विराट सईकडे पाहत, सई आपल्याला बाहेर जायचे आहे. ती हो म्हणून मान हलवते. आणि तयार व्हायला निघून जाते. काही वेळातच तिचे आवरून ती बाहेर येते. विराट तर आधीच तयार असतो. सई त्याला काहीही विचारत नाही. ते खाली येतात आणि आजी आजोबांना भेटून जायला निघतात. सई तर काही न बोलता त्याच्यासोबत जात असते. कुठे जात आहे हे पण तिला माहिती नव्हते. ते दोघं कार जवळ येतात.
आत बसतात आणि जायला निघतात. तिला माहिती होतं विराटला विचारले तरी तो काही तिला सांगणार नव्हता म्हणून ती शांत होती. काही वेळाने गाडी एका काचेच्या खूप मोठ्या बिल्डिंगजवळ येऊन थांबते. सई त्या बिल्डिंगकडे गोंधळून पाहते. विराट तिच्याकडे पाहत, उतर खाली. ती खाली उतरते आणि विराट कार पार्किंग करून तिच्याजवळ येतो. चल. आणि ती त्याच्यामागे जात असते. तो रिसेप्शनजवळ येऊन सईच्या नावाची अपॉइंटमेंट घेतली आहे ते सांगतो. तिथली मुलगी त्यांना थर्ड फ्लोअरला जायला सांगते. विराट आणि सई तिकडे जायला निघतात. लिफ्ट थर्ड फ्लोअरला येऊन थांबते आणि ते दोघं खाली उतरतात. तो डायरेक्ट एका रूममध्ये जातो. तिथे समोरच एक मॉडर्न 35 ते 40 वर्षाची महिला बसलेली असते. विराटला समोर बघून ती उठून उभी राहते आणि शेकहँड करते. विराट पण हसून हॅलो म्हणतो. ते आपले बोलणे झाले होते. हो बरोबर. आणि मी ज्यांच्याबद्दल बोललो होतो त्यांना इथे घेऊन आलो आहे. तो सईचा हात पकडून तिला समोर उभं करतो. ही सई आहे माझी बायको. Hello ma'am. तुला समजलेच असेल हिच्याकडे बघून की मी हिला इथे का घेऊन आलोय म्हणून. मायरा हसून, हो नक्कीच. चला मॅम माझ्यासोबत या. आणि मायरा आत निघून गेली आणि सई मात्र तिथेच थांबली. ती विराटकडे पाहते. विराट तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, माझ्यावर विश्वास आहे ना? ती मान हलवून हो म्हणते. मग काळजी करू नकोस. जा आतमध्ये. सई एक दीर्घ श्वास घेते आणि आत जाते. आत येताच मायरा तिला कपडे चेंज करायला सांगते. आज सई पहिल्यांदा एवढ्या मोठ्या पार्लरमध्ये आली होती. म्हणजे त्याआधी तुषारच्या लग्नाच्या वेळेला आली होती पण आज ती स्वतःसाठी पहिल्यांदा आली होती. याआधी ती एका सिंपल पार्लरमध्ये जात होती. ती बाहेर येते आणि मायरा सांगत असते तसेच ऐकत असते. तोच विराट दरवाजावर टकटक वाजवतो. मायरा दरवाजा ओपन करते. हां एक गोष्ट सांगायची राहिली. ते माझ्या बायकोचे केस मला खूप प्रिय आहे. त्यामुळे तिचे केस सोडून तुम्हाला जो काही बदल करायचा असेल तो करा. त्याचं बोलणं ऐकून मायरा हसली आणि मान हलवून आत निघून गेली. विराटला पण त्याच्या वागण्याचं हसू आले. मायराने तिच्या पद्धतीने करायला सुरुवात केली. सई फक्त चेअरवर बसून मायरा काय करत आहे ते पाहत होती. असेच 3-4 तास होतात आणि मायरा सईचा पूर्ण लूकच चेंज करते. सई स्वतःला आरशात बघून शॉक होते. आज पहिल्यांदा तिच्यात एवढा बदल ती पाहत होती. मायरा हसून, खरंच खूप सुंदर आहेस म्हणून विराटची बायको आहेस तू. बरं तू थांब इथे मी आलेच. मायरा बाहेर येते आणि विराटला आवाज देते. विराट तुझ्या बायकोचे बदललेले रूप पाहायला तयार आहेस ना? विराट स्माईल करत, हो. बरं थांब मी घेऊन येते सईला. आणि ती आत जाते आणि सईला घेऊन बाहेर येते. सई जशी बाहेर येते आणि विराटचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो शॉक लागल्यासारखं तिच्याकडे पाहत असतो. सई खूपच सुंदर दिसत होती. तिचं ते बदललेलं रूप विराटला खूप आवडते. विराट मनातच विचार करत, सई तू खूप सुंदर तर आहेस पण तुझं आज हे रूप बघून माझ्याकडे अजिबात शब्द नाहीये. तो एकसारखा तिच्याकडे पाहत असतो.
आणि नकळत त्याच्या तोंडून निघते, सई तू खूप सुंदर दिसतेय. मायरा हसत, बघ माझ्या हाताची जादू. हो खरंच मायरा तुझ्या हातात जादू आहे. पण माझी बायको नॅचरली सुंदर आहे. ते तुमचे पेमेंट? हो मी सांगते. मायरा त्याला पैसे किती झाले सांगते. विराट ते सगळे पे करतो आणि मायराला thank you बोलतो आणि सईचा हात पकडून जायला निघतो. आज विराटची राहून राहून नजर सईवरच जात होती कारण आज ती दिसतच तेवढी सुंदर होती. विराट फक्त तिच्याकडे पाहत असतो पण तिच्याशी एक शब्द पण बोलत नाही. सई मात्र त्याला तसे बघून पूर्ण गोंधळलेली असते. ते बाहेर येतात. विराट सईकडे पाहत. तू थांब इथे, मी कार घेऊन आलोच. आणि तो निघून गेला. सई तिथेच त्याची वाट पाहत होती. तोच तिचे लक्ष बाजूला असलेल्या आजींकडे जाते. आजी खाली बसून रडत होत्या. तिला आजींची दया येते आणि ती आजींजवळ जाते. आजी काय झाले, का रडताय? आजी तिच्याकडे पाहत. बाळा मी इथे माझ्या 10 वर्षाच्या नातू त्याच्यासोबत इथे आली. पण बघ ना मी त्याच्यासाठी आईस्क्रीम घेत होते आणि तो कुठे पळाला मला दिसतच नाहीये. आजी तुम्ही रडू नका, शांत व्हा, मी बघते. ते तुमच्या नातवाचा फोटो आहे का? आजी त्यांच्या मोबाईल काढून सईला त्यांचा फोटो दाखवते. सई तिच्या मोबाईलमध्ये फोटो काढते आणि आजींच्या खांद्यावर हात ठेवत, काळजी करू नका, मी बघते. आणि सई पुन्हा आत जाते. इकडे विराट सई थांबलेली होती तिथे त्याची कार घेऊन येतो पण ती त्याला दिसत नाही. तो खाली उतरत. मी गेलो तेव्हा तर इथेच थांबली होती, मग कुठे गेली? तो तिला इकडे तिकडे शोधत असतो पण ती त्याला दिसत नाही. ती दिसत नाही म्हणून विराटला किती तिची काळजी वाटत होती. तो आत जातो आणि तिला पाहत असतो. इकडे सई त्या मुलाला शोधत असते आणि तिचे लक्ष एका ठिकाणी जाते. तोच मुलगा बाकावर रडत बसलेला तिला दिसतो. ती त्याच्याजवळ जाते आणि त्याचा हात पकडून, बाळा रडू नकोस, मी तुला तुझ्या आजीजवळ घेऊन जाते. आता त्या मुलाला पण खूप आनंद होतो आणि विराट तर एवढ्या टेन्शनमध्ये असतो की तो विसरून जातो की सईला फोन करून विचारावं ती कुठे आहे म्हणून. पण तिची काळजी करत त्याच्या लक्षात येत नाही. विराटचे लक्ष सईकडे जाते. ती हसत त्या मुलासोबत चालत असते. विराट पळतच त्या दोघांच्या समोर येऊन उभा राहतो. तो असा अचानक आल्यामुळे सई गोंधळत त्याच्याकडे पाहते आणि तिच्या लक्षात येते की तिला त्याने बाहेर थांबायला सांगितले होते. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तिला समजले होते की किती टेन्शनमध्ये आहे म्हणून. ती त्याला सॉरी अहो म्हणते. आता तो पण भानावर आला आणि कसलाही विचार न करता तिला घट्ट मिठी मारली. त्याच्या मिठीत तिला कळले होते की खरंच त्याला किती काळजी आहे म्हणून. त्याने असं सगळ्यांसमोर मिठी मारल्यामुळे तिला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. आणि तिची चुळबुळ बघून त्याला समजतं. तो बाजूला झाला. त्याचं लक्ष तिच्या हातात हात पकडून असलेल्या मुलाकडे गेलं. त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिले. ते मी सांगते तुम्हाला, पण आता याला त्याच्या आजीजवळ सोडायचे आहे.
हो चल. आणि ते दोघं सोबतच बाहेर येतात. सईने सांगितल्याप्रमाणे आजी बाहेर बसलेल्या तिला दिसल्या. सई त्यांच्याजवळ गेली आणि आजींना त्यांचा नातू दिसला आणि त्यांनी त्याला कवटाळून मिठी मारली. विराट तर पाहतच होता. त्याला काहीही कळत नव्हते. आजी नातवाला बाजूला करत सईचा हात पकडून तिला thank you म्हणतात. बाळा, आज तुझ्यामुळे माझा नातू मिळाला. नाहीतर घरी गेल्यानंतर त्याच्या आईबाबांना काय सांगितले असते मी? तुझे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. आजी, यात उपकार कसले? मी तुम्हाला फक्त मदत केली. आजी खूप प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. ते दोघं काही वेळ आजींसोबत बोलून त्यांच्या कारजवळ येतात. कारजवळ येताच सई विराटजवळ जाते आणि त्याचा हात हातात घेत, ते सॉरी, त्या आजी मला रडताना दिसल्या आणि मला राहवले नाही म्हणून मी त्यांना मदत करायची म्हणून त्यांच्या नातवाला शोधण्यासाठी आत गेले. ते तुम्हाला सांगून जायला पाहिजे होते. सॉरी, चुकलेच माझे. ती खूप मनापासून त्याची माफी मागत होती. विराट तिच्या गालावर हात फिरवत, प्लीज तू सॉरी नको म्हणू. ते मला तुझ्याबद्दल काळजी वाटत होती म्हणून घाबरलो होतो मी. सई त्याचा शब्द पकडत, पण तुम्ही एवढे का घाबरले होते? तिने विचारल्यामुळे तो गोंधळतो. इकडे तिकडे पाहतो. तिला समजते पण ती काहीही बोलत नाही. काहीतरी बोलायचं म्हणून तो बोलतो, तू त्या आजींना मदत करून खूप चांगले काम केले. गरजूंना अशीच मदत केली पाहिजे. हो अहो, आणि मला मदत करायला आवडते. मदत ही करायलाच हवी. विराट शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. ती बोलता बोलता असं काही बोलते की विराट शॉक लागल्यासारखं तिच्याकडे पाहत मनात विचार करत असतो. सेम राखी जशी मला समजावून सांगायची तशीच सई पण मला समजावून सांगत आहे. आता त्याला या क्षणी असे वाटत होते की त्याची राखीच त्याच्यासमोर उभी आहे. अहो काय झाले, कसला विचार करताय? विराट भानावर येत, नाही नाही. बरं चल निघायचं? ती हो म्हणून मान हलवते. ते दोघं कारमध्ये बसतात. दोघं पण शांत असतात. विराटच्या मनात राखीबद्दल विचार सुरू असतात. सई मात्र खिडकीतून बाहेर पाहण्यात व्यस्त होती. तिला वाटत होतं की तिच्यात आज जो काही बदल झाला आहे त्याबद्दल विराटने तिच्याशी बोलावं, पण तो शांत होता. तोच गाडी खूप मोठ्या मॉलजवळ येऊन थांबते आणि ते दोघं खाली उतरतात. न राहून सई त्याला विचारते, आपण इथे का आलो आहे? विराट हसून, ते काय आहे ना, माझ्या बायकोसाठी काही नवीन कपडे घ्यायचे आहे. त्यासाठी इथे आलो आहे. अहो पण माझ्याकडे आहेत कपडे. हो माहिती आहे तुझ्याकडे आहेत कपडे. पण मी माझ्या बायकोला माझ्याकडून जे लागेल ते घेऊन देणार आहे. त्याचं बोलणं ऐकून सई हसून मान हलवत काहीही बोलत नाही. चल. आणि ती त्याच्यामागे जायला लागते. पण मनात मात्र विचार सुरू असतात की हे अजून पण माझ्याबद्दल काहीच कसे बोलत नाही. खरंतर हे सगळ्यांच्या बाबतीत होते की आपण खूप सुंदर दिसत असलो तर ते आपल्या प्रिय व्यक्तीच्या तोंडून ऐकायला छान वाटते. पण विराट काहीच बोलत नसल्यामुळे तिची मनात चलबिचल चालू होती. ते आत येतात. विराट तिच्याकडे पाहत, तुला जे काही लागेल ते घे.
ती हो म्हणून मान हलवते आणि तिच्यासाठी वस्तू पाहत असते. पण तिला काहीच कळत नाही. शेवटी विराट तिची मदत करायला तिच्याजवळ येतो आणि त्याच्या आवडीनुसार तिला वस्तू घेऊन देतो. त्याची चॉईस बघून सई मनातच विचार करत, खरंच तुम्ही किती समजून घेता ना मला. विराट तिच्यासाठी भरभरून वस्तू घेत होता. तिला माहिती होतं तिने नकार दिला तरी तो ऐकणार नाही म्हणून ती शांत असते. बराच सामान घेऊन झाल्यानंतर ते जायला निघतात. ती त्याला थांबवत, ते तुमच्यासाठी नाही घेणार. तो हसत, नाही नंतर कधीतरी. पुढे चालायला लागतो. खरंच सई तू खूप वेगळी आहेस. तू स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार करतेस. तो सगळे बिल पे करतो आणि तिला फूड सेक्शनला घेऊन जातो. दोघे त्यांच्या आवडीचे खायला ऑर्डर करतात आणि काही वेळातच त्यांची ऑर्डर येते आणि ते खायला सुरुवात करतात. खात असताना पण दोघं शांत असतात. काहीच बोलत नाही. दोघांचे खाऊन झाल्यानंतर पैसे पे करून ते घरी जायला निघतात. इकडे हॉलमध्ये आजी, आजोबा, माधवी गप्पा मारत असतात. हे दोघं पण घरी पोहोचतात. ते दोघं आत येतात आणि सईला बघून एकदम शॉक लागल्यासारखे पाहत असतात. सई आणि विराट त्यांच्यासमोर येऊन उभे राहतात. आजी उठून उभ्या राहतात आणि सईच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, सई खूप सुंदर दिसतेय बाळा. माधवी पण सईजवळ येऊन मिठी मारते. खरंच वहिनी खूप सुंदर दिसतेय तू. आजोबा पण लांबूनच हात हलवत सुंदर दिसतेय म्हणून सांगतात. त्यांचं बोलणं ऐकून सई पण हॅपी असते. विराट काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. डोळे बंद करताच त्याला सईचा चेहरा दिसतो आणि तो पटकन त्याचे डोळे उघडतो. आज मला काय होतंय, राहून राहून तिचा चेहरा का दिसतोय? हे आज मला काय होतंय? मी सईच्या प्रेमात तर नाही ना पडत आहे? नाही नाही, मी असं कसं वागू शकतो ना? माझे पहिले प्रेम तर माझी राखी आहे, मग तिला कसा विसरू शकतो मी? त्याच्या डोक्यात विचारांनी थैमान घातले होते. आजी सईला म्हणतात, जा बाळा आराम कर थोडा. आणि सई पण रूममध्ये येते. ती डायरेक्ट वॉशरूममध्ये जाते आणि फ्रेश होणार तिचं लक्ष आरशाकडे जाते आणि ती पाहतच राहते. ती एवढी सुंदर आहे हे तिला पण माहिती नव्हतं. ती प्रेमाने आरशावरून हात फिरवते आणि गोड हसते. आजपर्यंत तिने असा तिच्याबद्दल विचार केलाच नव्हता. विराटला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो गॅलरीमध्ये जाऊन बोलत असतो. तो जाताना गॅलरीचा दरवाजा बंद करतो. सई फ्रेश होऊन बाहेर येते. बेडकडे पाहते तर विराट तिला दिसत नाही. तिला वाटतं विराट खाली गेला असेल. ती हॅपी असल्यामुळे बेडवर चढून उड्या मारायला लागते. आज ती खूप दिवसानंतर असा आनंद व्यक्त करत होती. खूप हॅपी होती ती. इकडे विराटचे बोलणे झाल्यानंतर तो आत येत असतो. दरवाजा ओपन करणार तोच त्याचे लक्ष उड्या मारणाऱ्या सईकडे जाते. ती लहान मुलांसारख्या उड्या मारत होती. तिचं हे रूप विराट आज पहिल्यांदा पाहत होता. खूप निरागस दिसत होती ती. तिच्या धुंदीत ती उड्या मारत होती. गोल गोल फिरत होती. खूप हॅपी पण दिसत होती. आणि आपला हिरो मात्र तिला भान हरपून पाहत होता. तिला पाहत असताना विराटला खूप छान वाटत होतं.
कधी त्याचं हृदय 100च्या स्पीडने पळायला लागले त्याचं त्याला पण कळले नाही. ती उड्या मारल्यानंतर दमून बेडवर बसली आणि काहीतरी विचार करण्यात गुंग झाली. अचानक तिचा आनंदी चेहरा उदास झाल्यासारखा वाटला. विराट विचार करत, आता तर हॅपी होती, आता काय झाले हिला? ती विचारात असताना तो मुद्दाम फोन कानाला लावतो आणि बोलत बोलत आत येतो. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि तो समोर दिसताच. हे गॅलरीमध्ये होते, यांनी पाहिले तर नसेल ना मी मघाशी कशी वेड्यासारखी उड्या मारत होती ते? विराट मात्र मुद्दाम फोनवर बोलत त्याच्या स्टडी रूममध्ये जातो. तो तिकडे चेअरवर बसतो आणि विचार करत, सईला काय झाले असेल अचानक? विराट स्वतः सांगेल का तिला ती कशी दिसतेय म्हणून? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.